सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी मुकेश भाऊ चिने यांना विनंती करतो की मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ सोळंके यांचा त्यांनी सन्मान करावा.
2 वर्षांनी जरा झालं वाचन केलं.
हा.
दोन दोन मागच्या वर्षी नव्हतं ना? मागच्या वर्षी
मी काय एकच घेतला चालू.
हॅलो हॅलो हॅलो.
इकडे आपल्या कारखान्यातच ठेवायचं.
देशपांडे पाठ झाले आज माझ्या. सुनील बोलला तर माझ्याकडून गेले.
त्या विकासच्या करून घ्या पण विकास पहिले.
बरं बरं, हा त्यांना
हा, त्याला मोकळं करून द्या ना.
विकास, तुझ्या कामाची घेऊन दे, तुझ्या कामात घेऊन दे.
ते
त्यानंतर काम चालू राहते नंतर. मुकेश भाऊ आवर्जून हा पत्रकारांचा सन्मान हा कार्यक्रम ठेवतात. खरोखर मी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने भाऊंचे मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर पत्रकारितेचे काही अनुभव आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकतील आमचे नानासाहेब वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार, यांनी समोर यायचे.
दर्पण दिन आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्ताने जो संपूर्ण देशभर आपण पत्रकार दिन साजरा करतो आणि सर्व पत्रकारांचा आजचा दिवस तरी इतर दिवसापेक्षा आजचा एक दिवस वर्षातला हा पत्रकारांसाठी सन्मानाचा असतो. मात्र सन्मान करणारे आपण वर्षभर लोकांचे सन्मान आणि वाहवा करत राहतो मित्रांनो, पण आज आपला कोण सन्मान करतं, कोण सत्कार करतं, कोण चांगलं म्हणतं आजच्या दिवशी तरी, ही फार क्वचित आहे. आणि त्यातल्या त्यात मी या ठिकाणी अभिमानाने सांगाल, आज या ठिकाणी भाऊनी जो कार्यक्रम ठेवला, आजचाच नाही, भोकरदन तालुक्यात माझ्या माहितीप्रमाणे मी पत्रकारिता करत असताना 25-30 वर्षापासून बघतो, फक्त मुकेश भाऊ चिने ही एक व्यक्ती एक अशी आहे की सगळ्या क्षेत्रात सगळ्या ह्याच्यात उगाच स्तुती म्हणून नाही, <clears throat> कोण काय म्हणायचं म्हणू द्या, त्यांना कुठल्याही प्रकारचा फरक नाही, पण कोणाचा सन्मान करायचा, कोणाचा सत्कार करायचा आणि प्रत्येक कार्यक्रमात त्या व्यक्तीने आतापर्यंत सगळ्यात पुढाकार घेऊन आहे ती सगळी प्रथा या ठिकाणी भोकरदनमध्ये या ठिकाणी त्यांनी जिवंत ठेवली आणि जागी ठेवली. त्याबद्दल मी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आपण अनेक मोठमोठ्या लोकांना मोठं मोठं करण्यात आपण फार मोठा आपला सिंहाचा वाटा आहे. पत्रकारिता करत असताना काय वेदना होत आहे हे सगळ्याला माहिती आहे, काय आपल्याला हे करतं, पण खंत फार वाटती. आत्ताच विजय भाऊंनी सांगितलं, 2 वर्षापूर्वी बोलता बोलता जाऊ दे, आता तो मोठा विषय आहे, पण वाईटही असं वाटतं की आपण एवढ्या जाळात उभे राहून एवढ्या धडकडीत आपण काम करतो, एवढं सोपं काम नाही आपलं. तेवढ्यापुरतं तेवढं आपल्या पाठीवर कोणी थाप मारतो, बातमी उचतात दुपारलो आणि तो पेपर जुना झाला की संध्याकाळी त्याची कशी उलटी गिनती होती त्या बातमीची आणि त्या पत्रकाराची आपल्याला माहिती आहे. तर मित्रांनो, एवढं काम आपण याच्यात करत असताना आपल्यालाही काही अपेक्षा आहे, आपल्याला वाटतं कोणातरी आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, नाही काही कमीत कमी एक दिवस, आजचा दिवस तरी कोणातरी चांगलं म्हणलं पाहिजे आपल्याला. पण आपलं दुर्दैव आहे, आपली खंत आहे की आपलं लहान तोंडी मोठा घास आहे, पण पत्रकार म्हणून म्हणायला काही हरकत नाही. आपण पत्रकारांनी जाणीव ठेवली पाहिजे. तुम्ही मला, मी तुम्हाला. तुमचा कोणी मान सन्मान ठेवत असेल, तुमची कोणी किंमत करत असेल तर आपणही त्याची जीव तोडून किंमत केली पाहिजे. मुकेश भाऊनी जाहिरात दिली म्हणून त्यांचीच बातमी छापाची. मुकेश भाऊ जरी त्यांच्या 4 संस्था आहेत, 4 मोठमोठे हे कारखाने आहेत, आणि मुकेश भाऊ जर तुम्हाला एक दिवसही कधी पत्रकारांना काही म्हणत नसेल आणि पैसे टाकून किंवा एखादी पॉकेट देऊन जर तुम्ही जर एखादं अशा लोकांशी तुम्ही संबंध जोपासून तुमची पत्रकारिता आणि हे तुम्ही कमी करू नका, एवढी माझी विनंती आहे. कारण मुकेश भाऊनी आज या ठिकाणी काही नसताना जो सतत 25 वर्षापासून मुकेश भाऊ म्हणत नाही, हे उदाहरण देतो मी तुम्हाला भोकरदन तालुक्यातलं किंवा आपल्या दैनंदिन याच्यातलं, की 25 वर्षापासून जो माणूस आपला मान सन्मान करतो, आपलं एक कर्तव्य आहे की आपणही आपल्या लिखाणातून कुठंतरी त्यांच्या कार्याला न्याय देण्याचं काम आपल्या हातूनही झालं पाहिजे, एवढी आजच्या दिनी मी सर्व पत्रकारांना अपेक्षा व्यक्त करतो. आणि भाऊचा आदर्श, भाऊचं हे आदर्श काय, आपण बऱ्याच वेळा तोंडावर बोललो, पाठीमागं बोललो, हे कोणाला कळतच नाही. काय पत्रकारिता दिन कसा साजरा करायचा आणि कोणा करायचा आणि कोणासाठी करायचा, जाऊ द्या, तो विषय फार म्हणजे तरी मी अधिक न बोलता या ठिकाणी भाऊनी ही परंपरा कायम ठेवली. आजही मोठ्या मनाने सगळ्यात पहिले त्यांनी पत्रकार दिनाचा या ठिकाणी कार्यक्रम साजरा केला. मी भोकरदन तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं, सर्वांच्या वतीनं भाऊचं या ठिकाणी लाख लाख या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण दर्पण दिन या ठिकाणी साजरा करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक सोळंके, ज्येष्ठ पत्रकार विजय सोनवणे साहेब, वानखेडे साहेब, रवींद्र देशपांडे साहेब व सर्व सन्माननीय पत्रकार सुनील जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर सोनी साहेब, संजय देशपांडे साहेब, ज्ञानेश्वर तळेकर. आजचा छोटासा कार्यक्रम, या कार्यक्रमाला सर्वप्रथम आम्ही निमंत्रण दिल्यामुळं आपण लगेच या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. वास्तविक पाहता वानखेडे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की दरवर्षी या ठिकाणी मुकेश भाऊ कार्यक्रम ठेवतात. हा कार्यक्रम खरं तर एक तुम्ही पत्रकार, मी राजकारणी ह्या उद्देशानं काही ठेवायचं हे नसतं. आपले जुने संबंध आहे, त्या संबंधाच्या माध्यमातून कुठे ना कुठे एखाद्या वर्षातून आपण सगळे एकत्र आलो पाहिजे, काही चर्चा झाली पाहिजे, काही चहा पाणी झालं पाहिजे, या उद्देशानं हे निमित्त साधून आपण हा कार्यक्रम करतो. आता बरेचसे भोकरदन शहराचे, तालुक्याचे वानखेडे साहेबांनी या ठिकाणी खंत व्यक्त केली की बऱ्याच लोकांनी असे कार्यक्रम ठेवले पाहिजे, पण भोकरदन शहरामध्ये कार्यक्रम ठेवायची वृत्तीच नाही वानखेडे साहेब. इथं काही एक सांस्कृतिक कार्यक्रम असो, कोणत्या स्पर्धा असो, कोणत्या काही संमेलन असो, या ठिकाणी अशी व्यवस्थाच नाही, यंत्रणाच नाही की कोणाला वाटत नाही की आपण काही कार्यक्रम ठेवले पाहिजे म्हणून. आणि कोणी कार्यक्रम ठेवले त्याच्या कार्यक्रमाला कोणाला जायची इच्छा नसते.
नाव ठेवायचं.
भोकरदनची परिस्थिती ती, त्याच्यामुळं ठेवणाऱ्यालाही जास्त इंटरेस्ट येत नाही आणि न ठेवणारे म्हणजे इथं कोणी ठेवणारे आहेच नाही.
त्यामुळं आज या ठिकाणी आपण सर्वजण आले, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो व एक छोटासा पाहुणचाराचा कार्यक्रम आहे चहा पाण्याचा या ठिकाणी आपण सर्वांनी करावा अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती.
हा. चालू आहे.